कुडकुडत्या थंडीत कसलही वाटण न वापरता, भांड्यांचा जास्त पसारा न करता झणझणीत तर्रीदार चिकन मसाला सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. अर्धा किलो Chicken साफ करून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊयात. एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, एक चमचा आले लसणाची पेस्ट घालायची, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. अर्धी वाटी ताजं दही घेतले ते यामध्ये घालून घ्यायचं. आता हे संपूर्ण मसाले आपल्याला चिकनला एकसारखे चोळून लावायचे आहेत. सगळा मसाला एकसारखा लागेल इथपर्यंत चोळून घ्यायचं. आता पाहू शकता सगळा मसाला एकसारखा लावला गेलेला आहे. आता यावरती झाकण ठेवून अर्धा तास हे Chicken मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. अर्ध्या तासानंतर रेसिपी बनवायला सुरुवात करायची. गॅसवरती कढई किंवा पातेलं गरम होण्यासाठी ठेवायचं. यामध्ये आवडीनुसार तेल घालून घ्यायचं. इथे मी तीन चमचे तेल कढईमध्ये गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये एक मोठी वेलची जराशी सोलून घालायची, दोन दालचिनीचे तुकडे आणि दोन तमालपत्र घालून घ्यायचे. आता याचा फ्लेवर तेलामध्ये उतरेल इथपर्यंत भाजून घ्यायचं. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा चॉपरमध्ये खूपच बारीक कट करून घेतलाय, चॉपरमध्येच बारीक करून घेतलेला आहे. आता हा कांदा आपण यामध्ये घालून घ्यायचा. गॅस मोठाच आहे, एकसारखा हलवत हा कांदा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता कांद्याचा पूर्णपणे रंग बदलला गेलेला आहे. आता यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा. या स्टेजला तुम्ही यामध्ये काळा मसाला घालून घेतला तरीही चालेल. आता हा कांदा लसूण मसाला एकसारखा भाजून घेऊयात. चांगला तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा. आता जे आपण अर्ध्या तासापूर्वी Chicken मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेलं होतं, म्हणजेच मुरण्यासाठी ठेवलेलं होतं, ते Chicken आता यामध्ये घालून घ्यायचं. आता आपण गॅस लहान करायचा आणि हे Chicken एकसारखं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. संपूर्ण मसाला चिकनच्या प्रत्येक पीसला लागेल इथपर्यंत मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये एक चमचाभर कस्तुरी मेथी हातावरती क्रश करून घालून घ्यायची. यामुळे Chicken मसाल्याला चव खूप छान लागते. आता हेही आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता एकसारखं मिक्स करून झालं की लगेच आता यावरती झाकण ठेवायचं. गॅस लहानच करायचा आणि या झाकणावरती एक पेलाभर पाणी गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं.
आता पाणी गरम झालेलं आहे. आता हेच पाणी आपण या चिकन मसाल्यामध्ये घालून घ्यायचं. या स्टेजला तुम्हाला अजून यामध्ये पाणी कमी जास्त प्रमाणामध्ये घालायचं आहे, तेवढं पाणी यामध्ये घालून घ्यायचं. जसं तुम्हाला चिकन मसाला घट्टसर पातळसर बनवायचं आहे त्यानुसार पाणी ॲड करून घ्यायचं. एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता हे एकसारखं मिक्स करून झालं की यावरती झाकण ठेवायचं आणि गॅस लहान करून पंधरा ते वीस मिनिट हे Chicken चांगलं शिजवून घ्यायचं. गॅस आपल्याला अगदी लहानच ठेवायचं आहे, म्हणजे Chicken छान असं आतल्यात शिजलं जाईल. तुम्ही पाहू शकता छान असं याला तर्रीदार हा मसाला दिसायला सुरुवात झालेली आहे. याचा रसाही छान मिळून आलाय. तुम्ही पाहू शकता अजिबात पातळसर झालेला नाहीये. आता आपण पाहूया Chicken शिजलंय का. छान असं बघा Chicken शिजलं गेलेलं आहे. तयार झालेला हा चिकन मसाला ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी, राईस कशासोबतही खावा, चवीला अप्रतिम लागतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.